तर बघा काय बातमी आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने तेवीस नोव्हेंबर रोजी शिक्षक पात्रता परीक्षा आयोजित करण्यात येत आहे. या परीक्षेची कठीण पातळी लक्षात घेता उमेदवाराकडून जोरदार तयारी केली जात असली तरी परीक्षा केंद्रावर जाण्यापूर्वी काही महत्त्वाच्या सूचना लक्षात घेणं आवश्यक ठरणार आहे. गैरप्रकार रोखण्यासाठी नाशिकसह राज्यभर कडक पाळत ठेवली जाणार आहे. राज्यातील पहिली ते आठवी इयत्तापर्यंत अध्यापन करणाऱ्या शिक्षकांसाठी टी ई टी परीक्षा देणे बंधनकारक आहे. या परीक्षेसाठी नाशिक जिल्ह्यातून तब्बल एकोणीस हजारांहून अधिक अर्ज प्राप्त झाले आहेत. सर्वोच्च न्यायालयाने एक सप्टेंबर दोन एक सप्टेंबर रोजी सर्व शिक्षकांसाठी टी ई टी परीक्षा सक्तीची करण्याचा निर्णय दिल्यानंतर शिक्षक संघटनांनी या निर्णयाचा विरोध दर्शवला. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षक महासंघाने मुख्यमंत्री यांच्याकडे टी ई टी सक्तीचा निर्णय मागे घेण्याची मागणी केली आहे. दरम्यान शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी शिक्षक संघटनांना आश्वासन दिलं होतं की राज्य सरकार सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात पुनर्विलोकन याचिका दाखल करेल. मात्र राज्य सरकारकडून कोणतीही दो ठोस कारवाई न झाल्याने टी ई टी परीक्षा ठरलेल्या वेळापत्रकानुसार म्हणजे तेवीस नोव्हेंबर रोजी होणार आहे. राज्यभरातील एकूण चार लाख पंच्याहत्तर हजार सहाशे अडुसष्ट उमेदवारांनी या परीक्षेसाठी नोंदणी केली आहे. नाशिकमध्ये चौपन्न परीक्षा केंद्रावर टी ई टी होणार असून केंद्र संचालक आणि उपसंचालकांना परीक्षेच्या काळात रजा घेण्यास मनाई करण्यात आली आहे. परीक्षेच्या सुरळीत परीक्षेच्या सुरळीत पार पडण्यासाठी चौपन्न केंद्र संचालक व उपकेंद्र संचालकांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांना परीक्षेपूर्वी प्रशिक्षण देण्यात आलं असून बावीस आणि तेवीस नोव्हेंबरला उपस्थित राहणं बंधनकारक ठरणार आहे. प्राथमिक स्तरातील पेपर एक परीक्षेसाठी दोन लाख तीस हजार तीनशे त्रेपन्न उमेदवारांची नोंदणी केली आहे, तर माध्यमिक स्तरावरील पेपर दोनच्या परीक्षेसाठी दोन लाख बहात्तर हजार एक तीनशे पस्तीस उमेदवारांनी अर्ज केला आहे. उमेदवारांची वाढलेली संख्या लक्षात घेता परीक्षा केंद्राची संख्या यंदा वाढवण्यात आली आहे. यावेळी गैरप्रकार टाळण्यासाठी उच्च तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे. सर्व केंद्रावर एकाच वेळी डिजिटल कॅमेऱ्याच्या निगराणीत परीक्षा घेतली जाईल. उमेदवारांची बायोमेट्रिक उपस्थिती नोंदली जाणार असून छायाचित्राची ओळख पडताळण्यासाठी ए आय तंत्रज्ञानाची मदत घेतली जाणार आहे. अशा कठोर उपाययोजनामुळे यंदाची टी ई टी परीक्षा अधिक पारदर्शक आणि सुरक्षित होण्याची अपेक्षा आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.